जी सभा आहे ती थोडी नयानगरमध्ये घ्यायला पाहिजे होती मीरा रोडच्या, तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठलंय आणि यावेळी वादाच्या केंद्रस्थानी आहे त्रिभाषा सूत्र आणि हिंदी सक्ती. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंच्या आक्रमकतेसमोर सरकारला देखील नमतं घ्यावं लागलं. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी त्रिभाषा सूत्र अटळ असल्याचं सांगत पलटी मारली. त्यावरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मीरा भाईंदरच्या जाहीर सभेत ठणकावून सांगितलंय, हिंदी सक्ती करून दाखवा, आम्ही केवळ दुकानं नाही शाळाही बंद करू. महाराष्ट्रात परत वेडंवाकडं वागायचा प्रयत्न कराल तर मनसैनिक तुमचा माज उतरवेल, असं राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलं.
काय नाही, छप्पन इंचाची तुम्ही पण छाती बाहेर काढून फिरा. हा महाराष्ट्र आहे, तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे. परत कोणी जर महाराष्ट्रामध्ये वेडं वाकडं वागायचा प्रयत्न केला, माझा महाराष्ट्र सैनिक त्याचा गाल आणि त्याचा हात या सगळ्या गोष्टींची युती झाल्याशिवाय राहणार नाही.
आता राज ठाकरे यांच्या इशाऱ्यानंतर नितेश राणे यांनी यात उडी घेतली आहे. शाळा बंद करणार म्हणता, पण हिंमत असेल तर मदरसे बंद करून दाखवा, कारण दहशतवादी तिथूनच घडतात. ज्याच्याशी तुम्ही मराठी मेळाव्यात हातात हात घालतात तोच खरा हिंदी सक्तीचा शकुनी मामा आहे. आणि तो कुठे बसलाय? मातोश्रीवर. नयानगरमध्ये सभा घ्यायची हिंमत का दाखवली नाही? नयानगरमध्ये जे मराठी बोलत नाही त्यांना मराठी बोलायला शिकवा. गरीब हिंदू समाजातील लोकांना मराठीवरून का मारता, असा सवाल नितेश राणेंनी केला होता.
जी सभा आहे ती थोडी नयानगरमध्ये घ्यायला पाहिजे होती मीरा रोडच्या, तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही. ते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान पण मानत नाहीत नयानगरमध्ये. मग पहिल्या नयानगरच्या त्या सगळ्या जे काय गोल टोपी दाढीवाला, माझ्याकडे व्हिडिओ आलेत, डायरेक्ट धमकी देतात, नाही बोलेगा मराठी, जो करने का करो, हम भी हात उठाएगा. मग या गरीब या हिंदू हिंदू समाजाच्या लोकांना मारण्यापेक्षा त्यांना मराठी शिकवा. दाखवतो तुम्हाला एक व्हिडिओ, थांबा.
यावरून आता नितेश राणे यांचा एक फोटो मनसे आणि ठाकरे गटाकडून व्हायरल करण्यात आलाय. सतत मुस्लिम समाजाला टार्गेट करणारे नितेश राणे एका दर्ग्यात प्रार्थना करताना दिसतायत. नितेश राणे हे तुम्हीच आहात ना, असा सवाल राणेंना केलाय. कपड्यांसारखे पक्ष बदलणाऱ्यांनी राज ठाकरेंना अक्कल शिकवू नये असा टोला राणे यांना हाणलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.